नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण इगतपुरी तालुक्यातील भरवीर बुद्रुक या गावामध्ये एक नामांकित शेतकरी अ, विक्रम झनकर यांच्या टॅमॅटोच्या प्लॉटवरती आपण आज आलो आहोत. एक अ, भारतामध्ये एक नामांकित झालेलं शेतकऱ्यांच्या पसंतीचं एकमेव असं एक प्रोडक्ट आहे की जे अ, नागाळीवरती कर्दनकाळ ठरलेलं आहे. अ, कितीही पाऊस चालू असला तर आपल्या स्प्रेमध्ये आपण बदल करू शकतो व स्प्रे होत नाही आपलं, पण ते खालून ड्रिचिंगसाठी सोडण्यासाठी ते नागाळीवरती कर्दनकाळ ठरलेलं आहे. तर AgventureAgroScience हे तंत्रज्ञानातून विकसित झालेलं सक्सेस संत्रा हे प्रोडक्ट, त्यात हिप्पली नावाचं कंटेन आहे. हे कीटकनाशक, बुरशीनाशक, ग्रोथ प्रमोटर तसेच आपटेक बूस्टर याच्यावरती प्रामुख्याने काम करतं आणि नागाळीवरती पण कर्दनकाळ ठरलेलं हे प्रोडक्ट एक. तर विक्रम सरांना याबद्दल काय रिझल्ट आले हे आपण त्यांच्या तोंडून त्यांचं मनोगत व्यक्त करू. विक्रम सर, तुमचं नाव सांगा सर.
विक्रम बाबा जनकर, राहणार भरवीर बुद्रुक. हे सोडल्यानंतर नव्वद बावीस अकरा ब्याऐंशी एक्केचाळीस.
तुमचा मोबाईल नंबर सांगा सर.
हे सोडल्यानंतर हे पेऱ्यांमधलं अंतर ये बा, हे अंतर थोडं कमी झालंय आणि फुटवे काढलेले.
हे बघ, अच्छा, हे बघा, आपण बघू शकतो.
हे काय, ये बा, ये बा, बा, ये बा, इकडे दा इकडे.
हे बघा,
ये बा, हे फुटवे काढलेले.
हे बघा, बुडापासून फुटवे पूर्ण काढलेले.
हम्म, हाय हाय हाय.
ओके,
हम्म. हे औ हे औषध आहे ना चांगले आणि पानाचा विषय म्हणजे नागाळायचं प्लॉट नाहीच आहे. हे बा,
हे बघा. पूर्ण ग्रोथ आहे झाडाला, फुल सेटिंगला आणि फळ सेटिंगला पण चांगल्या प्रकारे मदत झालेली आहे.
हां चांगलं आहे, चांगलं. हम्म.
तुमच्या स्टंपची साईज पण वाढलेली आहे चांगली.
हम्म. आहे ना मग हे का हे अंतर हे मधलं प- क- बा- कमी आहे.
ओके, हो, कारण त्यात आपण इकडच्या प्लॉटला सोडलेलं नाही.
नाही, आर इकडे ना अं, तुम्ही आता हे आर अं, पन्नास लिटरचं दिलं होतं, म्हणजे जे शंभर लिटरचं, ते मग मी अर्ध्या प्लॉटला ते सोडलं ना अर्ध्याला मी दुसरं सोडले.
हां, शंभर लिटर. अच्छा, हां, हं. अच्छा
पण मग त्याच्यामध्ये कांड्यामध्ये फरक थोडं तुमच्या फरक आहे.
अच्छा अच्छा, हां, इकडे बघू शकता आपण की दोन कांड्यांमधलं अंतर आहे तेवढंच आहे, कमी झालेलं नाही आहे.
हम्म.
फुटांचं प्रमाण थोडं कमी आहे इकडं जरासं.
हम्म.
ग्रोथ वगैरे आहे झाडाला, हरकत नाही. सर, एकंदरीत तुम्ही फोटो वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो हो आहे.
बरं, आपल्या इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
अ, बुवा, हे चांगलं आहे बुवा. अ, शेतकऱ्यांनी इतर शेतकऱ्यांनी वापरायला काही हरकत नाही आणि व्यवस्थित आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.